विभज्यवाद यूट्यूब चैनल में आपका स्वागत है.
कोणत्या माणसाला सुखवेदना होते का दुःखवेदना होते रे?
सुख.
सुखवेदना होते का नाही? मग त्या सुखवेदना होते तर त्याचे फरक फरक आहे की नाही? माणसाच्या विभिन्न चर्या, विभिन्न स्वभाव आहे. आता समजा कोणत्या माणसाला सुख वेदना होते, असं वेदनाचा अनुभव जाणते का, हे झाडाचे फुल पाहिल्यामुळे मला सुख वेदना अनुभव होत आहे असं जाणतं. त्यामध्ये जेव्हा वेदनानुपसना करल तो विशेष करून पाहे तर सामिष वेदना की निरामिष वेदना असं करून पाहाय.
हं. हं.
त्याला म्हणते विपस्सना. खुल्या आखानं खुल्या डोळ्यानं पाहणं म्हणजे विपस्सना.
बरोबर.
जसं समजा फूल आहे, फुलात झाड आहे, तर एक अशी भगिनी तिथून गुजरत आहे.
हं.
गुजरत आहे तर ती तिला फुलं पाहताना हर्ष उल्हास झाला आणि सुखवेदना झाल्या तिला मग फुलं पाहताना.
हं. हां.
मग तिच्या मनात आला का का नाही मी फुलं तोडून गजरा बनवू.
हं.
मग तिनं फुलं तोडले आणि त्याचा गजरा बनवला.
हं.
गजरा बनवला आणि कार्यक्रमामध्ये गेली.
हं.
गेल्याच्या नंतर तिचा गजरा पाहून दुसऱ्यानं स्तुती केली, तर तिला वेदनामध्ये सुखकारक आहे का दुःखकारक आहे?
सुखकारक आहे.
सुखकारक.
सुखकारक आहे. आता ह्या सुखकारक वेदना सामिष का निरामिष?
सामिष होत.
सामिष.
सामिष वेदना का? कारण त्या
कारण ते लोभ आहे.
लोभमूलक धर्म.
लोभ आहे.
लोभमूलक आहे. लोभमूलक आहे. आहे तर सुख, पण त्या वेदना लोभमूलक असल्यामुळे सामिष वेदना. त्या सामिष वेदना जन्म देणाऱ्या, तृष्णा वाढवणाऱ्या.
हा, भाव वाढवणार आहेत.
झाले, एक घटना झाली. आता दुसरा एक माणूस धार्मिक तिथून पूजा करायला चालला आहे मंदिरात.
हा.
त्याला ते झाड दिसलं, त्याला सुख वाटलं पाहताना.
हा. हा.
मग त्यानं ते फुलं तोडले आणि तो पूजा करण्यासाठी हनुमानजीच्या मंदिरात गेला.
हा.
तिथं त्यानं फुलं वाहले, पाणी सोडलं, अक्षत गंध वाहलं. तर ते फुलं वाहताना त्याला सुख वाटेल की दुःख वाटेल?
सुख वाटेल.
सुख वाटेल.
सुख वेदना अनुभव वाटेल ना? सुख अनुभव वाटल्याच्या नंतर जी जी वेदना आहे ती सामिष आहे का निरामिष आहे?
निरामिष.
निरासामिष आहे.
निरामिष आहे. निरामिष असल्यामध्ये तर निरामिष हे वेदना परमार्थिक धर्माची झाली ना?
हा, त्याची फक्त दृष्टी.
हो.
आता बघा, पहिली जे महिला होती ते काम भोगाचे लोभमूलक धर्म आहे, तो लोभमूलक धर्म असल्यामुळे ते तृष्णा वाढली. आणि हा जे निरामिष वेदना आहे परमार्थिक धर्म झाल्यामुळे त्याची समाधी
बरोबर.
झालं. समाधीचं समजलं. आता जो करेल त्याला होईल की नाही?
हा.
मी म्हणेल का मी फुलं आहे कसे ते तसं होते असं म्हणून म्हणलं तर तुम्हाला वेदना होईल का? पहिले श्रद्धा पाहिजे, कर्म करा लागल आणि त्याचा बादमध्ये वेदनामध्ये फरक येईल.
बरोबर.
येईल की नाही?
हा.
आता कोणाला हे घटना नाही पाहिजे, डायरेक्ट वेदना पाहतील तर त्याला ते विपस्सना नाही म्हणत.
हा. बरोबर.
ठीक आहे. मग आता तिसरा एक माणूस तिथून गुजरला, तो पंचशिलाचं पालन करणार आहे.
हं.
त्यानं अन्य अन्य धर्म ऐकलेले आहेत, त्याचं समर्पण आहे भिक्खू संघ शासनामध्ये. तो buddha भिक्षूशिवाय शासनाशिवाय नाही राहू शकत.
हं.
त्याच्या घरादाराचं सर्व खर्चातलं तो दान धर्म करण्यामध्ये रममाण राहते.
हं.
तर तो माणूस तिथून जात असताना त्यालाही ते फुलाचं झाड दिसलं.
हं.
तर त्याला फुलाचं झाड दिसलं तर सुख वेदना होईल का दुःख वेदना होईल?
सुख वेदना.
आता तो विहारात जाईल तर त्याला वाटलं का मी ही फुलं घेऊन जाईन विहारामध्ये वाहील, तर त्यानं फुलं तोडले, काही भिक्षूला दान दिले आणि काही buddha च्या मूर्तीला वाहिले आणि वंदन केलं, तर त्याला सुख वेदना होईल का दुःख वेदना होईल?
सुख होईल.
सुख वेदना होईल. तर ते सामिष आहे का निरामिष आहे?
निरामिष.
त्या निरामिष आहे, तर त्याचं ध्यान होईल की नाही?
होईल ना.
आता राहिलं तुमचा हिशोब. आता विपस्सना कोण करू शकत?
तो जो विहारात फुलं देऊन प्रकार नाही.
ते पहिली भगिनी करू शकल का? कारण ते तर काम भोगवाले लोक आहेत. दुसरा जो धार्मिक माणूस आहे तो करू शकत का?
नाही, ते मिथ्यादृष्टी.
तो तो मिथ्या दृष्टीचा आहे. आणि तिसरा माणूस करू शकते तर त्याची तर अजून पुन्हा विशुद्धी मार्ग लागायचाच आहे, पण उजू तर दृष्टी आहे ना, तो एक ना एक दिवस बिना यानं केल्यानं आपोआप मार्गावर येईल की नाही?
उजूदृष्टी. पण उजूदृष्टी आहे. येईल येईल येईल.
हे घटना, अशाच घटनाचे बायोडाटा आपण्यामध्ये चिंतन मनन करणं म्हणजे विपस्सना होय.
साधू साधू बोलते.
झालं, समजला? मी सांगितलं त्याचं चिंतन मनन केलं तरी विपस्सना होय.
साधू साधू.
मग आता तुम्ही विपस्सना कशी, तर तुम्हाला हे तीन धर्मापैकी तुम्ही कोण्या धर्मावर विश्वास करा?
बरोबर.
त्या विहारात जाणाऱ्या भिक्षूवर विश्वास करता का त्या हनुमानजीच्या मंदिरात जाणाऱ्या विश्वास करता का गजरा लावणाऱ्या महिलावर विश्वास करता? जो तुम्हाला पटिभाग निमित्त आहे ते तुमचं वालं धर्म होय.
बरोबर.
झाला. आता लोक विपस्सना विपस्सना म्हणतात, त्यांना ह्या घटनाचं माहीत नाही आहे आणि बिना कारणानं ते तृष्णाचा उपभोग भोगतात भंगज्ञान करून. तर त्या काही विपस्सना होत नाही तशी. मग त्या विपस्सनाच्या विपर्यासामुळे जे समाजाला डिवाईड करण्याचे जे मार्ग उत्पन्न झाले त्याच्यामध्ये दलबदल कसा झाला हे तरी परीक्षण करावं, नाही ते समजतं घटना. तर किती सोपी विपस्सना आहे ते.
सोपा आहे.
तुम्ही जगा जसं तुम्ही ऐकला शब्द ऐकल्याबरोबर तुमच्या निंदा केली कोण, तर तुम्हाला स्पर्श झाल्याबरोबर वेदना दुःखकारक आहे का सुखकारक आहे?
द्वेष दुःखकारक आहे, द्वेष.
म्हणजे आता तुम्ही ते घटना शब्दही नाही ऐकले, तिचं स्मरण नाही केले आणि बिनाकारणाने ते तुम्ही वेदनाच बघाल तर बिनाकारणाने वेदना बघाल तर ते काय विपस्सना होईल का?
नाही. डोळे बंद करून.
डोळे बंद करून विपस्सना होईल का?
नाही.
बऱ्याच अशा गोष्टी आहे का ते ॲक्युरेट त्या भिक्षू लोकाला जमा करून त्याच्यावर हे मत लादून पहा, घाबरून जातील. मग असं मत चार चौघामध्ये न्याय न्याय निवाडा करण्याच्या लोकांमध्ये मत मांडून पहा,
नाही समजत.
ते आपलीच मेजॉरिटी राहते म्हणून टाळ्या वाजवतात.